Shri Shivstuti. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. रविंदुदावानलपूर्ण भाळी, स्वतेजनेत्री तिमिरौघजाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. जटाविभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमाची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. वैराग्ययोगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवासा त्रिपुरांतकारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. उदार मेरूपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ निळाच साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ हरियंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा, राजा महेश बहुबाहुधारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरनंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करिकाम भग्न, तो रुद्र विश्वंभर दक्ष भारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. इच्छाहराची जग हे विशाळ, पाळी रचितो हरिब्रह्म भोळ, उमापती भैरव विघ्नहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र, विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. प्रयागवीणी सकळा हरांच्या, पादारविंदी चाहती हरीच्या, मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. कीर्तिहराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना, एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुझवीण शंभो मज कोण तारी.
सर्वांतरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगा जवळी महंता. अंकी उमाते गिरिरूपधारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शतकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौर स्मरल्या विसावा, चिंता हरी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळ शरीर, उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतनी चित्तहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची. देहावसानी धरणी थरारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. अनुहात शब्द गगनी न माय, तिचे निनादे भवशून्य होय. कथा निजांगे करुणा कुमारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे. भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. पितांबरे मंडित नाभिजाची, शोभा जडित वरी किंकिणीची. श्रीवेद दत्त दुरितांतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. जीवा शिवांची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्धस्वरे गर्जती वेदचारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग, पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी, माला पवित्र वहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपुंथे भवपैलतीरी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा, मना जपे रे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी, चैतन्यरूपी शिवसुख नामी. शिणलो दयाळा बहुसाळ भारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
शास्त्राभ्यास नको, श्रुती पढू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मक नको, तीव्रे तपे ती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टासी शंकू नको, ज्याची या स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको. जय सांब सदा शिवार्पणमस्तू. सगळ्यांना एक विनंती आहे, स्तोत्र सगळे छान ऐकता, खूप रिस्पॉन्स आहे, पण सबस्क्रिप्शन कमी आहेत, तेव्हा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि एक छानशी कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.